गालावरचे केस सावरित हसून आलीस तू, गालावरचे केस सावरित हसून आलीस तू, जाता जाता कविता माझी नेसून गेलीस तू, जाता जाता कविता माझी नेसून गेलीस तू. खर तर अंधारातून दाद आली म्हणजे माझ्या कविता खरोखर प्रकाशात आल्यासारखेच वाटले मला. <laughs> नाही, इथं आल्यावरती कळतंय की खरोखरच प्रत्येक कवीला एक अतृप्त इच्छा असते की आपल्याही कवितेला अंधारातून दाद द्यावी. तर ती अतृप्त इच्छा पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, कोणीच दिसत नाहीये. <laughs> कवितेला चेहरा नसतो, हृदय असतं. हे एक मला इथं आल्यावर जाणवलं की खरंय, कवितेला चेहरा नाही. आणि दुसरं एक, मगाशी दादांनी इथली खुर्ची काढून इथे ठोकळा ठेवला, तर ते एक मला प्रतिकात्मक वाटतं की आपल्याला कवितेसाठी खुर्ची नको असते, एक हक्काचा कट्टा हवा असतो फक्त. आणि त्याबद्दल पोएम कट्ट्याचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. तर ही या कवितेचं शीर्षक आहे धरू आडवाट सखे. धरू आडवाट सखे जरा रानातून जाऊ, धरू आडवाट सखे जरा रानातून जाऊ, मध्ये खुडताना फुले थोडे पानातून पाहू, मध्ये खुडताना फुले थोडे पानातून पाहू. खूप खूप लाजू तिथे, खूप खूप लाजू तिथे आणि थोडेसेच बोलू, खूप खूप लाजू तिथे आणि थोडेसेच बोलू, पुढे रमत गमत झाडा झाडांतून चालू, पुढे रमत गमत झाडा झाडांतून चालू. पडे पानांची सावली तुझ्या मुखावर अशी, पडे पानांची सावली तुझ्या मुखावर अशी, तुझी कांती पाहण्याची चढे सूर्याला असोशी, तुझी कांती पाहण्याची चढे सूर्याला असोशी. भेटीमध्ये पुढे काय घडतं बघा की आले वळण झऱ्याचे, आले वळण झऱ्याचे हात हातात हा धरू, आले वळण झऱ्याचे हात हातात हा धरू, जरा उडत्या केसांनी चल पाण्यात उतरू, जरा उडत्या केसांनी चल पाण्यात उतरू. आणि शेवटचं कडवं असं आहे की किती लयदार हसू, किती लयदार हसू तुझ्या पाहे मी गालात, किती लयदार हसू तुझ्या पाहे मी गालात, अर्ध भिजल्या देहाने राहू असेच पाण्यात, अर्ध भिजल्या देहाने राहू असेच पाण्यात. आणि पुढची एक छोटीशी दोन कडव्यांचीच कविता आहे, पण ऑडियन्स खूप चांगला आहे, तर मी ही एक स्पेशल कविता आहे, म्हणजे ही काही ठिकाणीच ऐकवतो, मोजक्या ठिकाणी, कारण का माझी थोडीशी एक एक मिश्किल पद्धतीने लिहिली, सगळे एन्जॉय करा, दिलखुलास दाद देताय सगळे, जरा या कविता या ही जरा नीट ऐका, मिश्किल आहे थोडीशी आणि प्रत्येकाला रिलेट होईल, प्रेमावरतीच कविता आहे. आणि कवितेचं शीर्षक आहे की अशी चोरुनी भेट घडावी. दोन कडव्यांचीच कविता आहे. अशी चोरुनी भेट घडावी घडून जावे भलते सलते, अशी चोरुनी भेट घडावी घडून जावे भलते सलते, हातामध्ये हात गुंफिता विचार यावे उलटे सुलटे, हातामध्ये हात गुंफिता विचार यावे उलटे सुलटे.
डोळ्यांनी मग खुणा कराव्या दोघांनीही असल्या तसल्या, डोळ्यांनी मग खुणा कराव्या दोघांनीही असल्या तसल्या, शंका साऱ्या मिटून जाव्या मनातल्या मग उरल्या सुरल्या, अशी चोरुनी भेट घडावी, अशी चोरुनी भेट घडावी, घडून जावे भलते सलते, हातामध्ये हात गुंफिता विचार यावे उलटे सुलटे. Thank you so much.